Oh my God.
हे बघ, आता मी स्टेशनला बरोबर अकरा वाजता पोहोचतो.
नाही नाही, ठरल्याप्रमाणे तुम्ही नऊलाच जाताय, मी येतो.
अरे राजा, आपली गाडी दोन तास लेट आहे.
हे बघा, फुकट रिक्स नको. या टीव्ही वाल्यांचं काय खरं नसतो. चुकीची दिलगिरी व्यक्त करतील आणि मोकळे होतील. तुम्ही ठरल्या वेळेलाच पोचा तिथे, कळलं?
ठीक आहे, तू म्हणतोस तर बरोबर नऊला तिथे मी हजर आहे. ओके मनोहर, येतोयस ना?
मी निघालोच आहे.
चल.
Good night.
हा पोलीसवाला कशाला आला होता इथे?
मित्र म्हणून आला होता, पोलीसवाला म्हणून नाही.
तुला ठाऊक आहे ना, हा माणूस घरात आलेला मला चालत नाही. तुला नजरेनं चाटल्यासारखा वागतो तुझ्याकडे.
शी, तुझ्या नजरेला काही चांगलं दिसतं की नाही?
माझी नजर चांगलीच आहे, हे आहे तसंच दिसतं मला.
पुरे, तुला नऊ वाजता स्टेशनवर जायचंय ना? बॅग भरते तुझी.
माझी बॅग मी केव्हाच भरली आहे.
हे बाबा श्री वडील देवा, आज आम्ही तुझे सगळे जे तू आमचा पूर्वज आहेस आणि तुझ्या आम्ही तुझी सर्व बालकं आहोत.
होय महाराजा. होय महाराजा.
आज तुझ्या चरणी आम्ही नम्र निवेदन करत आहोत की आज आम्ही सालाबाद प्रमाणे दर सालाबादप्रमाणे माघी गणेशोत्सव करता वाकडी तिकडे हे नाटक सादर करणार आहोत.
होय महाराजा. होय महाराजा.
त्या नाटकाला भरघोस यश मिळू दे.
होय महाराजा.
सर्वांची कामं आणि सर्वांची रोल उत्तम प्रकारे सादर होऊन नाटकाला भरघोस यश प्राप्त होऊ दे आणि लाडांचं नाव कायम अबाधित राहू दे.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
सगळ्यांना उत्तम आरोग्य आणि सुदृढ आयुष्य लाभो.
होय महाराजा. जय श्री वडील देवा की जय. गणपती बाप्पा.
वाकड्या तिकड्या मार्गाने जाणारं एक सरळ सरळ कॉमेडी नाटक, वाकडी तिकडी, वाकडी तिकडी.
बहात्तर एकोणऐंशी नाशिक करता लावण्यात आलेली बस बहात्तर एकोणऐंशी प्लॅटफॉर्म क्रमांक सातला उभी आहे. एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक करता बहात्तर एकोणऐंशी, बहात्तर एकोणऐंशी नाशिक.
थंडा मिरिंडा पाणी बॉटल. अरे शेंगदाणे आले बघ. हे थंडा मिरिंडा पाणी बॉटल. अरे शेंगदाणे आले बघ. कशी बाकी दिली? अरे शेंगदाणे आले बघ. ओ थंडा मिरिंडा पाणी बॉटल. अरे शेंगदाणे आले बघ. घेताय काय घेताय काय?
अरे नको बोललो ना तुला एकदा.
कंगुवा कंगुवा.
ऐक काय डोक्यावर. तुला माहितीये का मी ते काय करतोय ते?
काय
कोडं सोडवतोय कोडं. आणि हे सोडवायला ना डोकं लागते, समजलं का?
आहे माझ्याकडे.
हा चल निघ निघ चल. काय रे शेंगदाणे
खरे शेंगदाणे आले बघ. थंडा मिरिंडा पाणी बॉटल.
जेव्हा गर्दी ना.
अरे या कुत्र्यांका हगून ठीक करायला लावली काय? शी, अख्ख्या डेपोचं चालू संडास करून टाकलेली आहे. डेपोचं काम चालू हा म्हणून हैसर लोक जास्त येत ना, ठीक आहे. मग डेपोचा डायरेक्ट पब्लिक टॉयलेट करून टाकू का?
एक्सक्यूज मी, पब्लिक टॉयलेटला मराठीत काय बोलतात?
आपली ओळख हा मग हे
नाही नाही, आपलं मधलं दुसरं कोणी मला इथे दिसलं नाही ना, म्हणून आपलं तुम्हाला विचारलं ते पब्लिक टॉयलेटला मराठीत काय बोलतात?
सार्वजनिक शौचालय.
हा, उभं शौचालय.
अरे उभं नाही माय, नाही बसून शौचालय.
हा.
बहुतेक हे तो मसाला कोणतरी कुठल्या ना. काय रे, काय झाला काय तुका? अरे ही अवस्था का तुझी? ये ये
आ!
अरे बाय माझे, काय झाला?
अरे कुठे जागा शिल्लक नाही ठेवले.
ये ये हळू ये, हळू ये,
आ!
हळू ये, हळू ये, ये ये, सावकाश. बस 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 ना. एकदम सावकाश हा. हा बस, आता टेकून बस. बाय माझे, हैसर पण ठोकले मी. हा
तुमने पुकारा और हम चले आए, जान हथेली पर ले आए रे.
बघलास?
अगं नाही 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 ग, अगं नाही ग, नेहमी आपलं तू बोलायचं मी गायचं, तू बोलायचं मी गायचं, अगदीच भिकाऱ्यासारखं वाटतं ग. हा बोल ना शोना. ओके सोना, I love you सोना. हम्म, पहिलं तू. ए नाही नाही, पहिलं तू. ओके.
Okay okay, बरं मी ठेवू आता? Okay bye. कोण आहे रे?
काय करतो अरे आपला विषय हा तो.
हो त्याची ही हालत कोणी केली?
बघ तरी
अगदी भिकाऱ्यासारखी.
भिकारी भिकारी. अरे एका बाईनं दरवाजा उघडला
आणि घातला कुत्रे सोडव.
आणि तुझा काय चालला अरे? सोना सोना
सोना सोना
खांडेकरांची सोना ना?
हा
ए तिचं बाप पोलीस आहे माहिती आहे ना?
माहिती आहे रे.
नाहीतर तू सोना सोना करत राहशील आणि तिचो बापूस तुझ्या दागिने सुजून ठेवीन. जाऊ दे, माका सांग, तू रूम बुक गेलो होता ना, रूमचा काय झाला?
रूम
का विचारतोय? अरे अरे अजा, अरे अजा काय झालं रूमचं?
अरे बोलत का नाही?
अरे बोल पटकन. अरे बोल ना.
रूम ना, रूम मिळाली.
हा काय सांगतो?
काय Yes, yes, yes. अरे रूम मिळाली, रूम मिळाली, पण एक छोटासा प्रॉब्लेम आहे.
संडास बाहेर आहे. चालतले, आपण काय सकाळी कोण पाडता?
नाही रे,
हे मग पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आपण धुण्याऐवजी पुसू.
हे बघा, रूम मिळाली पण एक छोटासा मोठासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं आहे, आपल्याला तिघांना मिळून एक नाटक करावं लागेल. म्हणजे तू आंधळा, हा बहिरा, हा मुका आणि मी बहिरा.
ए, काय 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 काय?
याचा नेहमी प्रॉब्लेम असतो यार. म्हणजे तू आंधळा, हा मुका आणि मी बहिरा, आपल्याला तिघांना मिळून एक नाटक करायचंय. हा
ए इजा, तू ताच ऐकलंस काय का मी ऐकलं? काय? मी आंधळा, तू मुका आणि हा भैरा.
हा
हा. अरे पण आपण अपंग कुठे आहोत?
नाही, मला माहिती आहे आपण अपंग नाही, मला माहिती.
मग
आता आपल्याला सध्या निघायचं तिथे, त्याच्यामुळे लवकर लवकर चला. असिस्टंट, सामान घे.
आ
असिस्टंट सामान घे.
आ अरे अरे मला कामात लावलं. अरे माझं ऐकून तर घ्या. अरे संजय, अजा, अरे मला ऐकून तर घ्या. अरे ऐका तर.
अरे आलो.
नमस्कार,
नमस्कार. अरे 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 कोण आहात तुम्ही? आणि सर डायरेक्ट घरात काय घुसताय?
मी अजा, हा संजय, तो विजा.
अजा विजा संजय.
हा
अच्छा अच्छा, म्हणजे ते तीन अपंग तुम्हीच का?
हा हो हो हो,
सॉरी हा, मी तुम्हाला ओळखलंच नाही.
चालेल.
पण काय हो, तुम्ही फार लवकर आलात.
काय करणार, सगळं गाडी शहरात ना आमच्या.
गाडीत ना गाडीत आलो होतो ना, म्हणून सगळे लवकर आलो. सांगायचं विसरलो. हा संजय.
मालक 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 मालक, दोन उपकार झाले मालक. मालक, दोन उपकार झाले.
हे संजय,
गप पाय धरा मालक, तुमच्या पायाची झेरॉक्स माका हवी हा.
अरे संजय ऐक ना.
गप पाय धरा मालक, तुमच्यासारखी माणसं धूमकेतूसाठी दुर्मिळ आहात. अहो तुम्ही तरी सांगा याला.
ए थांब, तू मुकायस.
I
हा तू मुकायस.
E O I E O I.
हा तो काय मी सांगतो.
मालक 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 मालक,
ए संजय, अरे संजय इथे मालक मालक काय इथे
काय झालं? काय झालं?
झाला काय? मालक मालक काय?
काय झाला?
अरे तो मालक नाहीये, तो सचिन आहे, इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे, आपल्यासारखाच इथे भाड्याने राहतो असं मला मालकाने सांगितलं.
हो.
एवढा वेळ बोलून तुझी का जीभ झडली होती?
वेळ दिलास?
छ्या, अरे चुकीच्या माणसाच्या पाय पडले माहिती आहे. अरे एक तर मी कोकणी माणूस, माझा इगो हर्ट झाला माहिती आहे.
काय हो, काय झालं?
काही नाही काही नाही, काहीतरी गैरसमज झाला म्हणताय हो ना?
गैरसमज?
असा कसा? अरे माझा इगो हर्ट झाला माहिती आहे. मग काय झालं?
आंधळायस आंधळा गॉगल घाल, आंधळायस.
झाला काय? सॉरी हा, विसरलं.
काय? अहो तुम्ही आंधळे आहात हेच तुम्ही विसरलात?
नाही नाही, तो अलेक्झांडर बोलतो ना, केलेला वेळ.
मी सांगतो, मी समजावतो.
हा बोला.
अलेक्झांडर बोलला वेळेला केळ. मी मी सांगतो मी सांगतो. हा ते ना त्याचं काय आहे, तो अलेक्झांडर सावंत त्याची पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची थेरी आहे, ती थेरी ना हा फॉलो करतो. म्हणजे तो काय म्हणतो, आपण जरी आंधळे असलो तरी आपण असं समजायचं नाही की आपण आंधळे आहोत, आपण असं समजायचं की आपण आंधळे नाहीच आहोत आणि आपल्याला दिसत सुद्धा.
सॉरी हा, अहो बोलण्याच्या नादात तुम्हाला रूम दाखवायचा विसरूनच गेलो. या मी तुम्हाला तुमचा रूम दाखवतो.
पण पण मी आंधळो आहे हे विसरू नका.
<laughs> हो नाही विसरणार. या मी तुम्हाला तुमची रूम दाखवतो.
तू पण विसरू नकोस. हा
या आपण रूम बघूया.
हा
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
कुठे हाय कुठे हाय कुठे हाय? नाही, मी आंधळो हा ना, म्हणून विचारलं कुठे हाय कुठे हाय.
ठीक आहे. अहो, ती रूम माझी आहे, तुमची रूम या बाजूला आहे.
असा
या इथे. हे बघा, ही तुमची रूम आहे. तुमच्या तिघांच्या मनाने रूम जरा छोटी आहे, म्हणून मालक काय म्हणाले, हा अख्खा हॉल जरी तुम्ही वापरला तरी सुद्धा चालेल.
हरकत नाही.
हरकत
हे हा बोलला.
हा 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 कसं बोलेल? हा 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 कसं बोलेल? मुका आहे ना तो, मुका आहे.
ए नाही नाही, मी ऐकलं, हा बोलला.
नाही नाही, तो तो कसा बोलेल? तुम्ही तुम्ही ऐकलं?
हो,
हा, ऐकलं का? ऐकलं ना? त्याने ना बोलायचा प्रयत्न केला, बोलायचा प्रयत्न केला. मुका आहे ना तो, हा, सांकेतिक भाषा ते काय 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 प्रयत्न केला सांग ना, सांग ना. ऐकलंय त्यांनी? सांग काय प्रयत्न केला सांग. टाक. हरकत नाही, हरकत नाही, हरकत.
हा,
हे बघा, हा इथे सोफा आहे.
इथे पण सोफा.
यांना कसा दिसला? अहो यांना कसा दिसला?
नाही नाही, माका कसा दिसत? मी आंधळो हा ना. आता कॉमन सेन्स कसा, आता एवढं मोठं बंगलो असा, एवढ्या मोठ्या बांगल्यात एकच सोफा कसा असेल? म्हणून आपलं म्हटलं, तुम्ही म्हटला ना इकडे सोफा हा, म्हणून आपलं असंच मी पण म्हटलं इकडे इकडे पण एक सोफा हा ना.
हो,
डावा उजवा, डावा उजवा सरळ, डावा उजवा, डावा उजवा सरळ, डावा. आ आ आ आई गं.
कोण हा कोण हा?
अरे संजय, सचिन आहे रे तो. सॉरी हा.
It's okay. या घरात मोठ्याने गाणी लावायला मालकाला चालत नाही गो. आणि तुमचा कथा व्यायाम करायचा आहे ना, तो जरा जपून. तुमच्या डाव्या उजव्याच्या नादात माझा डावा हल्ला.
लवकर जा, आता उजू पण हलाल.
व्यायाम कर, व्यायाम कर. डावा उजवा, डावा उजवा.
उजवा डावा
एक्सक्यूज मी, तुम्ही अंध व्यक्तीशी असं बोलून त्याच्या भावना दुखावू शकत नाही.
Thank you हा, माझ्या भावना समजून घेतल्याबद्दल.
एक
नाहीतर कोकणात माका कोण कुत्रा पण विचारित नाही.
एक मिनिट, तुला डोळे आहेत त्याला नाही, त्यात त्याचा काही दोष?
लाभले
दोष दोष त्याचाच आहे, दोष त्याचाच आहे. तुम्ही कोण?
मी सुहानी, सुहानी निंबाळकर. पण तुम्ही माझ्या एकदम समोर कसे आलात?
लाभले.
वास काढो हा ना तो
वास काढत काढत आलो असेल असं म्हणायचं इथे मला. हा. तुम्ही परफ्यूम लावलाय ना?
हो
मोगरा आहे ना?
हो.
मोगरा मागे राहा.
गुलहोशी तुम्ही, गुलहोशी तुम्ही, मी
छडी तुम्हासाठी नटून आज रागीन खडी, तुम्हासाठी नटून आज रागीन खडी. अशी रोखा नजर त्यात भरलं जहर, त्यात भरलं जहर. अशी रोखा नजर त्यात भरलं जहर. घोट घेऊन जो ह्यो आता झिंगला, घोट घेऊन जो ह्यो आता झिंगला. पडदा लाजता पडदा लाजता पडदा लाजता लाजता पेटला, पडदा लाजता लाजता पेटला, पडदा लाजता लाजता पेटला. या राहुजी बसा हौजी, या राहुजी बसा हौजी, या राहुजी तुम्ही बसा हौजी. कशी मी राखू तुमची महरजी, हे बसा राहुजी. या राहुजी बसा हौजी, या राहुजी तुम्ही बसा हौजी. कशी मी राखू तुमची महरजी, हे बसा राहुजी. वळख जुनी धरून मनी, वळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहर्जी, हे बसा राहुजी. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजता पडदा लाजता पडदा लाजता लाजता पेटला.
हॅलो, हा इलय इलय, ह्यांची लागली होती ना,
लागले.
ह्यांची मीटिंग लागली होती ना, म्हणून इलय. चल चल ठेवतोय हा, नंतर करतोय, बाय.
आत्या अशी कशी, आत्या अशी कशी, आत्या अशी कशी?
आत्या अशी कशी म्हणजे?
नाही नाही, तो म्हणता कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ.
आत्या आत्या,
आत्या, आत्या, काय करतेस? अरे आत्या, आत्या, आत्या.
कशी मी जाऊ?
अरे तुला बिझनेस वुमन म्हणून यायला सांगितलं होतं ना, हा काय बाजार घेऊन आलायस?
बिझनेस
हा?
माय झाया शेवटचे दोनशे रुपये राहुले होते खिशात, माहिती आहे? त्याच्यात जेवढा गेला तेवढा कोंबले नेलं. त्यात संत्र्यांका पैसे उरले नव्हते. स्वस्तवाली घेतले नेले. हा माझ्या जास्त जवळ येऊ नको, त्यात कोंबल्याली पडती.
आत्या, आत्या आली, आत्या आली, आत्या आली.
आली आत्या आली.
आत्या,
नाही नाही नाही, यो आजा म्हणता
आम्ही नाही सांगणार, आम्ही नाही सांगणार, जा.
काय चाललं तो ह्यो नाही सांगणार. नाही मी काय म्हटलंय, यो आजा आहे ना आजा, हाय तसंच हाय तो, अजिबात बदलला नाही हा तो.
हम्म.
बघलस निर्लज्ज मेलो
आ- आम्ही पण आहो म्हटलं इथे.
असा, मग तुम्ही पण हसा.
हम्म.
बघलस तो मा निर्लज्ज मेलो. हे बाय माझे, तू सुहानी ना?
हो, तुम्ही कसं ओळखलं?
माका कसा कळला म्हणजे काय, या पोराने माका सांगितल्यानी एवढ्या पुरुषांमध्ये एकच स्त्री पात्र हा म्हणून.
पण तुम्ही पण स्त्रीच आहात ना?
लागले.
होय, मी पण एक पात्रच हा. बिझनेस वुमन हा मी. होय, बिझनेस वुमन हा मी. तर काय झाला, त्या पोराने माका आयत्या वेळेस फोन केल्यानी, त्याच्यात कोंबा कोंबीत माका कळलाच नाही खयची साईज घ्यायची आणि खयची नाही ती. दिसात ती घेतलंय नेलंय.
हा. आमची आत्या आहे ना, आमची आत्या आहे ना एकदम एकदम आहे ना अशी डाऊन टू अर्थ.
होय, लादीवरच झोपतोय मी.
म्हणजे म्हणजे ती एकदम साधी आहे, साधी राणी आणि
गच्च विचारसरणी.
उच्च विचारसरणी. तिने एकदम साधी आहे ना, तिला ते पॅकिंगला काय बोलतात ना तेच कळलं नाही, म्हणून ती बोलली कोंबा कोंबी.
तू बाजू हो, तू लक्ष देऊ नको ह्याच्याकडे. बाकी तू ना लय गोड असस.